नमस्कार शेतकरी मित्रांनो, जून जुलै या महिन्यात पावसाळी भेंडी लागवड करायची आहे, तर मग कोण्या वाणाची करावी, आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल. तर मित्रांनो नमस्कार, शेतकरी राजा या चॅनलवर तुमचं मी मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, कारण की असेच आपण या चॅनलवर शेतीविषयी माहितीचे व्हिडिओ अपलोड करत असतो. तर त्यासाठी आपल्याला त्याचं पहिले नोटिफिकेशन मिळणार आणि आपल्याला शेतीविषयी अशी संपूर्ण माहिती मिळणार. तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला जून जुलै या महिन्यात पावसाळी भेंडी लागवड करायची आहे, तर मग कोण्या वाणाची करावी, आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल. आणि मित्रांनो असे काही व्हेरायटी आहे, पावसाळ्यामध्ये लागवड केली फार उंच वाढते आणि डिस्टन्स जास्त राहते. तर मित्रांनो आपल्याला मी अशी या व्हिडिओत भेंडीचं चांगलं असं वाण सजेस्ट करणार आहे की जे पावसाळ्यामध्ये लागवड केली तरी त्याचं डिस्टन्स कमी राहील आणि माल आपला भरपूर निघणार आहे. तर मित्रांनो असे आपल्याला या व्हिडिओत आपलं मी चांगले असे वाण सजेस्ट करणार आहे. तर मित्रांनो, तर पहिले आहे ते धरती कंपनीचं झकास 7. मित्रांनो आपण याची लागवड मी स्वतः केलेली आहे. आपलं डिसेंबर जानेवारी महिन्यात लागवड केली होती. याचं आपलं डिस्टन्स आणि याचं उत्पन्न आपल्याला चांगलं मिळालेलं आहे आणि हे चांगली व्हेरायटी आहे. याचं आपण निवड करून याची लागवड करू शकता. हे चांगलं उत्पादन देणारं असं वाहन आहे. तर मित्रांनो, आणि मित्रांनो, दुसरं जे वाण आहे ते धरती कंपनीचंच वर्तिगा. आणि हे सुद्धा मित्रांनो पावसाळ्यात लागवड, जून जुलै महिन्यात लागवड केली तरी जास्त न वाढता, डिस्टन्स कमी राहता, चांगला माल निघणारं असं जे आहे चांगलं असं वाण आहे. आणि मित्रांनो, तिसरं जे वाण आहे आपलं ते धरती कंपनीचं फायबरी. मित्रांनो, हे सुद्धा एक चांगलं असं वाण आहे. हे जून जुलै महिन्यात लागवड केली तरी पावसाळ्यामध्ये याची वाढ जास्त न होता डिस्टन्स कमी राहील आणि माल आपल्याला भरपूर निघणार आहे. आणि या व्हरायटी भेंडीसुद्धा चांगली आहे. या आपण याची सुद्धा निवड करून याची ह्या वाणाची लागवड करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आपला कसा वाटला कमेंट करून कळवा आणि आवडल्यास लाईक करा, कारण की आपल्याला असंच मोटिवेशन व्हिडिओ बनवण्यासाठी मी मिळत असतो. आणि मित्रांनो, जय जवान, जय किसान, धन्यवाद.